नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, म्हणजे मध्ये 18 मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात थोडाफार कमी पडणार आहे, पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी. तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं, मला शेतकऱ्याचे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब, आमच्या ऊसाचं पाणी कमी पडलं, ऊस सुकत आहे, तर पाऊस असला तर त्याच्यामुळे खास करून त्यांच्यासाठी अंदाज आहे. कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे. कारण की 12 मे ते 18 मेच्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे ऊसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची. कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून ते सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो, म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे जवळपास 17 तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो, 18 मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे. वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.